केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे एकाच मंचावर येणार आहेत. सांगलीमध्ये 4 ऑक्टोबरला मराठा समाज संस्थेच्या कार्यक्रमात दोन्ही नेते एकत्र दिसतील. भाजपचे माजी खासदार संजय काका पाटलांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. तर मराठा समाज संस्थेकडून उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दोन्ही नेत्यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. शिवाय संस्थेला 75 वर्ष पूर्ण झाल्यानं अमृत महोत्सव सोहळा सुद्धा इथे आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय नेत्यांना देखील आमंत्रण देण्यात आलं आहे.
उद्याच्या 4 ऑक्टोबर रोजी देशाचे परिवहन मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब आणि एक ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे. 4 ऑक्टोबर रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम मराठा समाज या संस्थेच्या वतीनं करण्यात येतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.